आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सर्वात जास्त बुद्धिमान मुलगा कोणत्या महिन्यामध्ये जन्माला येतो. तर मित्रांनो, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेला बाळ खूप जास्त बुद्धिमान असतं. जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जन्माला आलेल्या मुलांना स्वतःवर जास्त विश्वास असतो, त्यांचा आत्मविश्वास प्रबळ असतो. लहानपणापासूनच मुलं त्यांच्या आयुष्याचे स्वतः मालक असतात. त्यांच्या आयुष्यात हे मुलं नवनवीन ध्येय गाठत असतात. अशा मुलांचे आई वडील खूप जास्त भाग्यवान असतात, कारण अशी मुलं त्यांच्या आई वडिलांचे नाव उज्ज्वलत करत असतात. नंबर 2, मित्रांनो, मार्च आणि एप्रिल मध्ये जन्माला आलेली मुलं खूपच रागीट स्वभावाची असतात. मित्रांनो, ही मुलं क्षणोक्षणी राग करत असतात. सारखं या मुलांना राग येत असतो. ही मुलं स्वतः श्रेष्ठ कसा आहे हे सिद्ध करण्याच्या मागे असतात. स्वतःचा भाग्य सुधारण्यासाठी ही मुलं दुसऱ्या कोणाचा नुकसान होत असेल तर त्याचा मुळीच विचार करत नाहीत. नंबर 3, मित्रांनो, मे आणि जून मध्ये जन्माला आलेली मुलं खूप जास्त भाग्यवान असतात. मित्रांनो, मे आणि जून मध्ये जन्माला आलेल्या मुलांचा मन खूप जास्त निर्मळ असतो. सोबतच मुलं नेहमीच दुसऱ्यांना मदत करणे त्यांचे प्राथमिक कार्य समजतात, परंतु यांचा भाग्य त्यांची साथ देत नाही. या लोकांना नेहमीच लोकांचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर व्यापारामध्ये या मुलांना खूप नुकसान सहन करावा लागतो. नंबर 4, मित्रांनो, जुलै आणि ऑगस्ट महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं खूपच दयाळू स्वभावाची असतात. मित्रांनो, ही मुलं खूपच जास्त भाग्यवान आणि सरळ स्वभावाची असतात. ही मुलं नेहमी इतरांना मदत करत असतात. त्याचबरोबर आई वडिलांची सेवा करताना कधीच मागे हटत नाही. या महिन्यांमध्ये जन्माला आलेली मुलं दुसऱ्यांच्या नजरेत नेहमीच महान बनण्याचा प्रयत्न करत असतात. या मुलांना या गोष्टींमध्ये यश सुद्धा प्राप्त होतो. नंबर 5, मित्रांनो, सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये जन्माला आलेली मुलं ही खूपच भाग्यवान असतात, कारण ही मुलं देवावर भरोसा ठेवणारी असतात. देवाच्या भक्तीवर यांचा खूप जास्त विश्वास असतो. त्याचबरोबर देवाच्या भक्तीमध्ये जास्त वेळ घालवत असतात. ही मुलं त्यांच्या मेहनतीने, त्यांच्या इमानदारीने त्यांच्या परिवाराला सक्षम बनवण्यास यशस्वी बनवतात. या लोकांच्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी येत असतात, परंतु हेच लोक या सर्व अडचणींवर मात करतात. त्याचबरोबर देवाची कृपा या लोकांवर सदैव असते. नंबर 6, मित्रांनो, नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं या मुलांचे स्वतःचे विचार खूप चांगल्या प्रकारे विकसित झालेले असतात. या मुलांना दुसऱ्यांच्या भावना चांगल्या प्रकारे समजतात. नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्यात जन्माला आलेली मुलं देशभक्तीच्या कार्यांमध्ये समय व्यतीत करणे पसंत करतात. हे नेहमी इतरांना मदत करत असतात. त्यांच्या जीवनात सुद्धा अडचणी या येतच असतात, परंतु त्यांच्या स्वभावामुळे ही लोक या अडचणींवर अगदी सहजरित्या मात करतात. ही मुलं पूर्ण मन लावून त्यांच्या आई वडिलांची सेवा करतात आणि आई वडिलांच्या आशीर्वादावर त्यांचा विश्वास असतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्वकर्मानुसार प्रत्येक मनुष्याला त्याच्या फळांची प्राप्ती होत असते. पूर्वकर्मानुसारच माणसाचे येणारे भविष्य ठरलेलं असतं. त्यामुळेच आयुष्यामध्ये नेहमी चांगले कर्म करत राहावे, दान दुबळ्यांना मदत करत राहावे. देव सर्व काही पाहत असतो. या जन्मात नाही तर मग पुढच्या जन्मात या कर्मांचे फळ आपल्याला मिळत असतात, मग ते चांगलं असो किंवा वाईट. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि पेजला फॉलो सुद्धा नक्की करा. धन्यवाद.